आपला सुद्धा यथोचित सन्मान केला जाईल. एक जिल्ह्याचा तसेच विकास तरेकर यांना विनंती करतोय की आपण सुद्धा व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. हिराजी काका यांचा सुद्धा यथोचित सन्मान करायचा आहे. सन्माननीय शाखा प्रमुख यांच्या हस्ते अल्पेश दांडेकर यांचा यथोचित सन्मान केला जातोय. विकी दत्त यांच्या हस्ते हिराजी काका यांचा यथोचित सन्मान केला जातोय.
हॅलो, कडसुरे गावचे माजी सरपंच राजूदादा शिंदे यांना विनंती करतो की आपली पॅनलमध्ये बसण्याची व्यवस्था केली. राजूदादा शिंदे, आपणास विनंती आहे की आपली पॅनलमध्ये बसण्याची व्यवस्था केली आहे राजू शिंदे. तसेच
संघाचा आताच जी सर्व्हिस केली, पांडुदादा म्हणून आम्ही त्याला उल्लेख करतो, ज्यांनी रोहा तालुक्यातील एक नामांकित चषक कडसूर गावाला मिळून दिला होता, तोच म्हणजे पांडुदादा. याला मी सर्वांना विनंती करतो की टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. कडसूरकरांचा अभिमान आहे पांडुदादा. चषकाचा मानकरी ठरलेला चौंडेश्वरी कडसूर संघ, या संघामध्ये पांडुदादाची महत्वाची भूमिका होती. त्याच्यानंतर सुमित शिर्के असेल, निखिल शिर्के असेल, विवेक शिंदे असेल, केटी दादा असेल.
तर चढाईला येतोय अंकुर रूपी वादळ, जर्सी क्रमांक 10 परिधान केलेलं विलास पाटील यांचे चिरंजीव. विलास पाटील म्हटलं तर एक आर्मी, इंडियन आर्मी मध्ये जे कार्यरत आहेत आणि त्यांचे चिरंजीव मात्र आज खेळतायत. सुपर टॅकलला नक्कीच संधी असेल. बॅक पुश केला. हा काय वारंवार चढाईला ज्याच्या धार असा निघालाय. 33 नंबर जर्सी परिधान केलेला चौंडेश्वरी कडसुरे गावाची अनबान शान आदित्यची चढाई. आहा, किती गुणांची करतोय.
मूर्ती लहान पण कीर्तिमान असा हा आदित्य, आदित्य करण मनीष असा एक नवीन संघ कडसूर संघाने आज कुहिरे इथे उतरवलेला आहे. नक्कीच कडसूरचे प्रेक्षक आहेत. सूरज आज स्वतः कोपरा रक्षक, ज्यांनी रायगड जिल्ह्याची
सोहळा तर सुंदर होणारच, कारण रसिक मायबापांची ही अलोट गर्दी आपण पाहायला मिळते. या कुहिऱ्या गावाची ही शान वाढवण्यासाठी आले, खेळ पाहण्यासाठी आले आपल्या गावातील मुलांचा, आपल्या गावातील खेळाडूंचा. आणि आज आपल्याला पाहायला मिळतोय याची देही याची डोळा कुहिऱ्या मनोज दादाला आज पाहायला मिळतोय. वारंवार चढाईला येतोय करण बावकरची चढाई. किती गुणांची करेल लढाई एका एका
व्हायचं आहे.
कुठल्याच टीमला लाईटली नाही घ्यायला पाहिजे. चल घेऊन टाकू गॅस लाय.
चढाई. हा करण रूपी वादळ मात्र येतोय. अरे आले किती, गेले किती, उडून गेला भरारा, कबड्डी खेळाचा दरारा. अरे बघतोस काय रागानं, डाव साधलाय वाघानं, 2 गुणांची कमाई केले. करण अंकुरची चढाई. मधली पब्लिक यांनी विनंती करतोय, साईड लावायचं आहे. यापुढे आपण एकच ग्राउंड खेळतेल ची भूमिका तुमच्या खरोखर अलोट गर्दी आहे दादा आणि अप्रतिम असा प्रतिसाद या कबड्डीला मिळाला जातोय, कारण कबड्डीवर खेळ प्रेम असणारे आज मात्र खेळण्यासाठी उत्सुक असतील. त्यांना असं वाटत असेल बघणाऱ्यांना पण का मी खेळत का नाहीये. प्रत्येक पॉइंट एकाला चांगला सुखद अनुभव तर एकाला दुःखद अनुभव देणारा असतो. खेळ आहे मित्रांनो. कुहिरे गावाचे राष्ट्रीय खेळाडू सन्माननीय नारायणजी वाळंज या गावातून, या पवित्र भूमीतून घडलेत आणि या लाल मातीने त्यांना घडवलंय. करतील आमच्या गावाचे मनोहर तेलंगे, तो त्यांनी स्वीकारायचा आहे. बरेच दिवसांनी मनोज दादा आज आपल्याला खेळताना दिसतोय. त्यांनी कित्येक काळ त्यांनी गाजवलंय, अधिराज्य गाजवलंय सर्व रसिक मायबापांवर अधिराज्य.
दादा, हे दादा बृहमुंबई येथे कार्यरत आहेत आणि त्यांची खेळी सर्वजणांनी अगोदर पाहिलेली आहे. नक्कीच त्यांचा यथोचित सत्कार.
तुम्हाला तुमचं ध्येय गाठण्यापासून रोखणारी एकमेव व्यक्ती तुम्हीच आहात मित्रांनो. जर तुम्हाला खेळ खेळावा लागेल आणि चांगला खेळ करून दाखवावा लागेल. ग्राउंड क्रमांक 1 वर वरवठणे गावाचा हा खेळाडू अनिकेतची चढाई मला वाटते इथून काही दिसतच नाहीये. त्याला प्रत्युत्तर म्हणून साईनाथची चढाई. साईनाथ तेरे हजारो आशिक. आणि खरोखर आज साईनाथ रूपी वादळ मात्र गुंगवतोय. 6-1 म्हणजे बोनस ऑन असेल साईसाठी. तर आज मात्र चोंडेश्वरी गावाचं, कडसुरे गावाचे हे जुने जाणते खेळाडू मात्र आज एक पर्वणी लुटतात.
मंगेश बडे यांचं गावदेवी क्रीडा मंडळ कुहिरे यांच्यातर्फे हार्दिक स्वागत.
अरे कबड्डी म्हणजे काय? छातीवरील वार. कबड्डी म्हणजे रग राग आणि राग समाज. कबड्डी म्हणजे खंडोबाची जेजुरी. कबड्डी म्हणजे वाऱ्याचा झुळूक. कबड्डी म्हणजे रायगडचा मुलूक. कबड्डी म्हणजे शक्तियुक्तीचा खेळ. कबड्डी म्हणजे रायगडच्या मातीतील रांगडा खेळ. कबड्डी म्हणजे आमची आन बान शान. कबड्डी आमचा जीव की प्राण. फक्त खेळ कबड्डी पाहायला मिळतोय. वारंवार चढायला येतोय. त्याच्या चढाईला धार आहे, पायामध्ये त्राण आहे, वणी गावाचा धगधगता अंगार आहे.
नाही, त्याला माहिती होती रेड म्हणून तो तिथं आला.
तो कदम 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 बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा.
जाम स्लो आहे रेड.
सर्व रसिक मायबापांचं शब्दरूपी सुमनाने मी राहुल ताडकर सहर्ष सहर्ष स्वागत करतोय, आयोजकांच्या वतीनं सुद्धा आणि माझ्याकडून सुद्धा. आपण आज म्हणून या कार्यक्रमाला शोभा आहे मित्रांनो, पण आपल्यास विनंती असेल की अशी कोणती हरकत करू नका जेणेकरून आपल्या टीमला त्याचा भुदंड लागेल.
मंडळाचे आधारस्तंभ निलेश चौक हार्दिक स्वागत. यांनी स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. निलेश रेवाळे कुठे असतील तर समालोचन कक्षाकडे यायचं आहे. निलेश रेवाळे.
केला जातोय. अतुलची चढाई, अतुलनीय कामगिरी करावी लागेल. जर पाहिलं तर 9-3 म्हणजे 6 गुणांची आघाडी असेल वणी गावाची. मित्रांनो, दोन्ही संघांनी जय्यत तयारीत राहायचं आहे. शिवतेज आमडोशी गावदेवी कुहिरे संघ खेळायचं आहे माझ्या गावासाठी, माझ्या नावासाठी, माझ्या जिल्ह्यासाठी, माझ्या तालुक्यासाठी. आणि तो आज हट्ट पुरवला जातोय. पांडुदादांकडून असेल, मनोज दादाकडून असेल. अतुलची चढाई किती गुणांची करेल कमाई? जर्सी क्रमांक 1 परिधान केलेला अतुलची चढाई. मित्रांनो, माझ्या आयोजकांना विनंती असेल की मधली पब्लिक जरा साईडला करायची आहे. सामना बंद करायची वेळ आणू नका. मित्रांनो, सामना वेळ बंद करायची वेळ आणू नका. मी तुम्हाला वारंवार विनंती करतोय. तुम्हाला सुमित शिर्के, सुमित शिर्के, आपण स्टेजवर यायचं आहे. सुमित शिर्के. मित्रांनो, पब्लिक थोडी साईड लावा, थोडं आम्हाला सहकार्य करा. थोडेच हे सामने राहिलेत.
मग हे जे आपल्याला भव्य दिव्य मंडप ज्यांना आम्हाला आणि ही लाईटची व्यवस्था ज्यांनी केली ते आमचे किरण शिर्के आणि यांचं शब्द सुमनाने स्वागत केलं जातोय.
सर कुठं जाता हाताला मध्ये जाता हाताला.
गावाचा हा धगधगता अंगार. सातास एक म्हणजे बोनस ऑन असेल अनिकेतसाठी. आलेल्या तमाम क्रीडा रसिकांचं, रसिक माय बापांचं, तसेच मान्यवरांचं व कबड्डी खेळाडूंचं. वणी गावाचे सुपुत्र आहेत. छत्रपतीच्या ह्या पुण्यभूमीत आपल्याला हे लाल मातीचा रांगडा खेळ पाहायला मिळतोय, अनुभवायला मिळतोय.
अरे ग्राउंड
यापेक्षा अजून काय हवंय?
पाच ग्राउंड मध्ये
बघ बघ मराठ्यांची आग आहे, घाबरतोस कोणाला, तू तर कबड्डीचा वाघ आहे, तू तर कबड्डीचा वाघ आहे. मित्रांनो, करण बावकरची चढाई, किती गुणाची करेल कमाई. Karan on the fire.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिव छत्रपती यांच्या
500 रुपयाचं पारितोषिक.
यांना पकड झालेले आहे. पांडुरंग एक जुना खेळाडू आहे कडसुरे संघाचा.
पांडुरंग दादांना ऑफर आहे दादा. निश्चितच नथुराम पाटेकर दादांनी ऑफर लावले, जर एका चढाईमध्ये 3 गुण जर मिळवले तर निश्चितच 500 रुपयाच्या पारितोषिकने त्यांना सन्मानित करण्यात येईल. आज मात्र त्यांना झोप येत नाहीये.
उदयोन्मुख खेळाडूंना तो संधी देत आहे. खरोखर चांगला प्रतिसाद ते दाखवतात.
जर तिसरा आणि जर आपल्या हरवले
तर इथं उपस्थित व्हायचं आहे.
स्मित सचिन शिर्के कुठे असतील तर त्यांनी समालोचन कक्षाकडे यायचं आहे. चंद्रकांत नाना वालन तुमची वाट पाहत आहेत.
तसला बोलते टसला टस लावते म्हणजे टच वर घे, म्हणजे बोलते टच वर घे.
मगाची मॅच कोण जिंकला, कडसूर का आंबेघर? लिहिणाऱ्यांनी जरा सांगा, बरोबर लिहा मित्रांनो, कारण आम्ही जर वाचलं तर आम्हाच्यावर.